बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशीच लढत होणार असल्याचं बोललं जात असून ह्या निवडणुकीमध्ये कुठल्या क्षीरसागराचं पारडं जड आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार. बीड नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालं असून अनुसूचित जाती जमातीतील महिलांसाठी हे आरक्षण सुटल्यामुळे गेल्या कित्येक वर्षापासून क्षीरसागर घराण्याचं ह्या नगराध्यक्षपदावर वर्चस्व होतं, ते कुठंतरी त्याला सुरुंग लागल्याचं आपल्याला ह्या आरक्षणामुळे पाहण्यास मिळत आहे. हे जरी असलं तरी मात्र ह्या निवडणुकीमध्ये जो क्षीरसागर जो उमेदवार उभा करतील तोच उमेदवार ह्या ठिकाणी नगराध्यक्ष होईल असं देखील बोललं जात असलं तरी मात्र क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत जी आहे ती या नगराध्यक्ष पदावरून आपल्याला पुन्हा एकदा पाहण्यास मिळणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशीच आपल्याला लढत पाहण्यास मिळालेली होती. अजित पवारकडून अजित पवार गटाकडून योगेश क्षीरसागर तर शरद पवार गटाकडून संदीप क्षीरसागर यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभेची निवडणुकीमध्ये सामोरे गेले होते. यामध्ये योगेश क्षीरसागर यांचा पराभव झाला तर संदीप क्षीरसागर यांचा विजय झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. सध्या बीड नगर परिषदेचं आरक्षण महिला अनुसूचित जाती जमातीला जरी सुटलं असलं तरी मात्र योगेश क्षीरसागर व संदीप क्षीरसागर जो उमेदवार उभा करणार आहे तोच उमेदवार उमेदवारामध्ये खरी लढत होणार असल्याचं सांगितलं जात आहे. कारण क्षीरसा योगेश क्षीरसागराचं जर पारडं पाहिलं तर योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटाकडून आहेत, त्यामुळे त्यांना धनंजय मुंडे असतील, ह्याचबरोबर अजित पवार जे असतील त्यांचं देखील खूप मोठं पाठबळ मिळणार आहे. याचबरोबर आता घड्याळी अजित पवारांच्या घड्याळामध्ये देखील माजी मंत्री असलेले जयदत्त अण्णा देखील प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात असल्यामुळे योगेश क्षीरसागरांचं नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पारडं जड असल्याचं देखील सांगितलं जात आहे. परंतु ही जर नगर परिषदेची निवडणूक महायुतीने एकत्रितरित्या लढवण्याचं जर ठरवलं तर ह्यामध्ये योगेश क्षीरसागर जरी अजित पवार गटाचे असले तरी दुसरीकडे जर विचार केला तर भाजपचा गट वेगळा आहे, याचबरोबर शिंदे गटाचा देखील गट वेगळा असल्यामुळे या तिन्ही गटाचे एक विचार नसल्यामुळे ह्याचा फटका देखील योगेश क्षीरसागर यांना ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो असा देखील अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे योगेश क्षीरसागरांचं पाठबळ जरी खूप मोठ्या प्रमाणावर असलं तरी मात्र घटक पक्ष जे आहेत त्यांची देखील मैत्री आणि ह्यांच्या नेत्याची जुळवाजुळव झाली तरच ह्या ठिकाणी नगराध्यक्ष जो आहे तो योगेश क्षीरसागर अथवा महायुतीचा होऊ शकतो असं देखील सांगितलं जात आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर शरद पवार गटाचे नेते तसेच आमदार असलेले संदीप क्षीरसागरांचा देखील पारडं ह्या निवडणुकी दोन हजारच्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये जड असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. याचबरोबर बीड शहरामध्ये संदीप क्षीरसागरांचा देखील तगडा जनसंपर्क आहे. इतकंच नाही तर संदीप क्षीरसागर यांना मानणारा वर्ग देखील खूप मोठ्या प्रमाणावर बीड ह्या ठिकाणी असल्यामुळे संदीप क्षीरसागरांना देखील कमी लेखून चालणार नाही असं देखील सांगितलं जात आहे.
संदीप क्षीरसागरांचा जो गट आहे महाविकास आघाडी यांचा जर एकत्रपणाचा विचार केला तर ह्यांच्यामध्ये गटातटाचं राजकारण असल्यामुळे त्यांना देखील या गटातटाच्या राजकारणाचा तोटा बसू शकतो असं देखील सांगितलं जात आहे. परंतु योगेश क्षीरसागर जो उमेदवार उभा करणार आहे तो उमेदवार खरंच अनुसूचित जाती जमातीतील आहे का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण इतर समाजातील नेत्याकडे सर्टिफिकेट असल्या कारणास्तव तो जर नेता उभा केला तर त्याचा देखील फटका योगेश क्षीरसागर यांना बसू शकतो. परंतु संदीप क्षीरसागरांची बाजू पाहिली तर त्यांच्याकडे अनुसूचित जाती जमातीतील उमेदवार जो आहे तो गेल्या कित्येक वर्षापासून त्यांच्यासोबत आहे. सामाजिक कामामध्ये देखील ते अग्रेसर असल्याचं सांगितलं जात असल्यामुळे कुठंतरी संदीप क्षीरसागरांना या ठिकाणी फायदा होऊ शकतो असं देखील सांगितलं जात आहे. याचबरोबर मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांचा देखील संदीप क्षीरसागर यांना वेळोवेळी पाठिंबा असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. इतकंच नाही तर देखील पाठबळ जे आहे ते संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने नेहमीच उभं राहिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे मराठा एक गट्टा मतदान, अनुसूचित जातीचं एक गट्टा मतदान आणि ह्याचबरोबर मुस्लिम समाजाचा विचार केला तर त्यामध्ये मताचं डिवायडेशन होऊ शकतं असं देखील सांगितलं जात असल्यामुळे संदीप क्षीरसागर यांचं देखील पारडं ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जड राहू शकतं असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे नगर अध्यक्षपदाच्या ह्या निवडणुकीमध्ये क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर जो सामना आहे तो अटीतटीचा होऊ शकतो. त्यामुळे कुठला क्षीरसागराच्या ताब्यामध्ये हे नगराध्यक्षपद जाईल हे हे सांगणं कठीण असल्याचं देखील ह्या ठिकाणच्या जाणकार व्यक्तीकडून सांगितलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.